हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि jyotiscreativity आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होणारा परफेक्ट असा सॅण्डविच ढोकळा पाहणार आहोत, जो कोणीही सहज बनवू शकेल. तर हा ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे रवा. तर इथे एका भांड्यामध्ये मी साधारण 1.5 कप रवा घेतलेला आहे. तुम्ही घरातली कोणतीही वाटी सेट करून घेऊ शकता. आता ज्या कपने रवा घेतला त्याच कपने 1 कप मी दही घालून घेतेय. आता त्याच कपमध्ये मी 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये पाणी घालून घेतेय. तर स्टार्टिंगला मी अर्धा कप पाणी घालून घेतलंय आणि छान मिक्स करून घ्यायचंय. तर इथे आपल्याला सगळं पाणी एकदम घालायचं नाहीये, जसं लागेल तसंच पाणी मिक्स करून घ्यायचंय. कदाचित तुम्हाला पाणी जास्तही लागू शकतं किंवा कमीही लागू शकतं, रव्यावर डिपेंड आहे. तुम्ही कोणती वाटी सेट करून रवा घेतलेला आहे त्याच्यावर डिपेंड आहे. त्यामुळे जसं लागेल तसं यामध्ये पाणी घालून घ्यायचे. तर इथे मला पूर्ण 1 कप पाणी लागलेलं आहे. तर आता हे छान सगळं मी मिक्स करून घेतेय. आता हे छान मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला हे झाकण लावून साधारण एक 10 मिनटं हे असंच ठेवून द्यायचे, म्हणजे रवा छान फुलून येतो. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. एका मिक्सर जारमध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या आवडीनुसार घ्यायच्या आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. आणि साधारण 2 चमचे दही मी यामध्ये घालून घेतेय. दही जर नसेल तर तुम्ही लिंबू पिळून घेऊ शकता. आणि झाकण लावून आपल्याला याची चटणी करून घ्यायची आहे. तर इथे पाण्याचं प्रमाण तुम्हाला लागू शकतं जर तुम्ही लिंबू वगैरे पिळला असेल तर. तर या पद्धतीची चटणी तयार झाली. आता एका वाटीमध्ये काढून घ्यायची आणि ही आपल्याला साईडला ठेवून द्यायची आहे. तर परफेक्ट इथे आपली चटणी झालेली आहे. तर चटणी आता आपण साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत इथे ढोकळा स्टीम करण्यासाठी मी कढई घेतलेली आहे. तुम्ही पातेलही घेऊ शकता. त्यामध्ये साधारण 2 ग्लास पाणी घालून घेतले आणि एक रिंग ठेवलेली आहे. आणि या भांड्याला मी ऑइलने ग्रीस करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे कोणताही डबा सेट करून घेऊ शकता. ही सगळी तयारी करेपर्यंत इथे रवा देखील छान आपला फुललेला आहे. तर थोडासा मला तो थिक वाटतोय, तर आपल्याला थोडासा तो लिक्विडी पाहिजे. त्यामुळे मी आणखी यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे पाणी घालून घेणार आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी पाहूनच पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे. तर इथे 2 ते 3 चमचे पाणी पुरेसं झालं आहे. तर या पद्धतीचं आपलं बॅटर झालं आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि साधारण अर्धा चमचाभर यामध्ये मी साखर घालून घेणार आहे. दह्यामध्ये साखर घातली की आपल्या ढोकळ्याला छान जाळी येते, त्यामुळे इथे मी साधारण अर्धा चमचाभर साखर घालून छान हे सगळं बॅटर मिक्स करून घेतलंय. आता काय करणार आहे, याचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. तर एका भागामध्ये मी थोडंसं बॅटर काढून घेतेय.
आणि शिल्लक राहिलेल्या बॅटरचे आपल्याला दोन समान भाग करायचे, म्हणजे एका भागामध्ये कमी प्रमाण आणि दोन जे भाग आहेत त्यामध्ये समप्रमाण असं ठेवायचं. तर इथे मी 3 भाग करून घेतलेले आहेत. आता काय करायचे, जे दोन आपण समान भाग केले होते त्यातला एक भाग घ्यायचा आहे, त्यामध्ये पाव चमचा सोडा घालून घ्यायचा आहे. आपण जो रेग्युलर भजीसाठी वापरतो तो सोडा मी इथे घातलेला आहे. छान सगळं मिक्स करायचंय. मिक्स करताना हलक्या हाताने मिक्स करायचंय. 2-3 सेकंद छान मिक्स करून झालं की आपण जे ऑइलने ग्रीस केलेलं भांडं होतं त्यामध्ये आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. म्हणजे ही ढोकळ्याची आपली फर्स्ट लेअर झालेली आहे. तर बॅटर घालून झाल्याच्या नंतर हे आपल्याला सगळीकडे पसरवून घ्यायचे, म्हणजे ते समान एकसारखं होऊन जाईल. त्यामुळे स्पॅच्युलाने मी अशा पद्धतीने इथे सगळीकडे पसरवून घेतेय. बॅटर घालून झाल्याच्या नंतर लगेच आपल्याला ह्याला स्टीम करण्यासाठी ठेवून द्यायचं असतं, त्यामुळे ती तयारी आपल्याला अगोदरच करायची असते. तर इथे आपलं झालेलं आहे. आता आपण हे स्टीम करून घेऊया. साधारण 2 ते 3 मिनटं मी हे स्टीम करून घेणार आहे. कदाचित वेळ इकडे तिकडे होऊ शकते, तुमच्या गॅसच्या फ्लेमवर डिपेंड आहे. तर इथे पाहू शकता छान आपला ढोकळा स्टीम झालेला आहे. ढोकळा स्टीम झाल्याच्या नंतरच आपण पुढची तयारी करून घेऊया. म्हणजे जो कमी बॅटरवाला भाग होता तो घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला चटणी घालून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे. आणि यामध्ये आता आपण सोडा घालून घेणार आहोत. तर आपण हा भाग कमी घेतलेला आहे, त्यामुळे पाव चमचापेक्षा कमी यामध्ये मी सोडा घालून घेतेय. सोडा घालून झाल्याच्या नंतर लगेच मिक्स करायचे आणि आपलं हे बॅटर जे आहे स्टीम झालेल्या ढोकळ्यावर आपल्याला ओतून घ्यायचं आहे. तर ओतत असताना एवढीच काळजी घ्यायची की आपला जो पहिली लेअरिंग आहे ती पूर्णपणे झाल्याच्या नंतरच दुसरी लेअरिंग करायची आपल्याला. तर इथे बऱ्यापैकी पहिली लेअरिंग झाल्याच्या नंतरच मी सेकंड लेअरिंगची तयारी करून घेतली. म्हणजे अगोदरच आपल्याला त्यामध्ये सोडा घालून ठेवायचा नाहीये, जेव्हा आपली लेअरिंग पूर्ण झाली तेव्हाच आपल्याला सोडा घालून घ्यायचा असतो. आधीच जर आपण सोडा घालून ठेवला तर आपला ढोकळा छान फुलणार नाही, त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची. तर सेकंड लेअरिंग मी छान सगळीकडे कोपऱ्यापर्यंत पसरवून घेतली आणि आता पुन्हा आपल्याला हे झाकण लावून एक 2-3 मिनटं स्टीम करून घ्यायचं आहे. तर दुसरी बॅच देखील माझी स्टीम झालेली आहे, तेव्हाच मी तिसऱ्या बॅटरमध्ये सोडा घालून घेतलेला आहे. पुन्हा पाव चमचा सोडा घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. सेपरेट सेपरेट लेअरिंगमध्ये सेपरेट आपल्याला सोडा घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून आता ही आपली शेवटची लेअरिंग आपण देऊन घेऊया. तर इथे मी आधीच चेक केलेलं होतं, दुसरी लेअर माझी छान झाल्याच्या नंतरच मी सोडा घालायला घेतला आणि आता ही तिसरी लेअरिंग आपण यावर पसरवून घेऊया.
छान सगळी काटोकाट आपल्याला एकसारखी पसरवून घ्यायची आहे, म्हणजे तो एकसारखा सगळ्या बाजूने फुलला जातो. तर इथे मी सगळीकडे छान पसरवून घेतला स्पॅच्युलाने आणि पुन्हा झाकण लावून आपल्याला पुन्हा हा एक 2-3 मिनटं स्टीम करून घ्यायचा आहे. तर 2-3 मिनटं झालेली आहेत, आपण आपला ढोकळा पाहूया. तर मस्त असा फुललेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण त्याला सुरीने चेक करून पाहूयात. तर इथे आपली सुरी क्लीन आलेली आहे, म्हणजे परफेक्ट आपला ढोकळा झालेला आहे. जर तुमच्या सुरीला वगैरे चिटकत असेल तर पुन्हा अजून 2-3 मिनटं तुम्ही स्टीम करून घेऊ शकता. तर आता ह्याला मी काढून घेतलंय आणि आपल्याला पूर्णपणे हा थंड करून घ्यायचा आहे. तर हा रव्याचा ढोकळा आहे, त्यामुळे पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच त्याला डिमोल्ड करायचा आहे. गरम असताना जर त्याला आपण डिमोल्ड केला तर तुटू शकतो. तर इथे पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर मी त्याच्या कडा सोडून घेतल्यात आणि एका प्लेटमध्ये त्याला डिमोल्ड करून घेतीये. तर इथे पाहू शकता मस्त अगदी आरामात, अजिबात कुठे चिटकला नाही की तुटला नाही आपला ढोकळा. तर परफेक्ट आपला ढोकळा झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला त्याची लेअरिंग दाखवतीये. फारच सुंदर अशी लेअरिंग आलेली आहे. तर खूपच सोपा आहे करायला, काहीच हरकत नाहीये. तर आता मी त्याला कट करून घेतीये. जेव्हा कधी आपण ढोकळा किंवा केक वगैरे कट करतो तर तेव्हा ते कट करताना आपल्याला जी दातावाली सुरी असती त्याने कट करायचा असतो. माझ्याजवळ नव्हती, त्यामुळे मी या सुरीने कट केलेला आहे. तर या सुरीने कट करताना काय होतं, तो चिकटला जातो आणि नीटचा कट होत नाही, म्हणजे त्याची फिनिशिंग नीट येत नाही. त्यामुळे ते दातावाल्या सुरीने छान फिनिशिंग येते कट करताना. तर इथे अशा पद्धतीने मी ढोकळा कट करून घेतलेला आहे. तर हा ढोकळा आपण रव्यापासून बनवलेला आहे. तर रव्याच्या ढोकळ्याला शक्यतो फोडणी जी आहे ती साखरेचं पाणी घालत नाही फोडणीमध्ये. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालून घेऊ शकता. मी अगदी इथे फक्त मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी घालून घेणार आहे. तुम्हाला जर साखरेचं पाणी वगैरे घालायचं असेल तर घालून घेऊ शकता. तर इथे मी तुम्हाला एक ढोकळा दाखवतीये, परफेक्ट झालेला आहे. तर पहा, याची लेअरिंगसुद्धा खूपच सुंदर आलेली आहे. तर मस्त असा सॅण्डविच ढोकळा कोणीही सहज बनवू शकेल इतका सोपा आहे. नेहमी त्याच पद्धतीचा ढोकळा खाऊन जर बोर झाला असेल तर कधीतरी या पद्धतीने सॅण्डविच ढोकळा करायला काहीच हरकत नाहीये. तर हा ढोकळा तुम्ही तुमच्या आवडत्या चटणी किंवा सॉस कशासोबतही खाऊ शकता. तर आजचा हा साधा सोपा आणि मुख्य म्हणजे घरगुती साहित्यापासून तयार होणारा सॅण्डविच ढोकळा तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Jyoti's Creativity channel पाहत रहा. बाय.